ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.
अजून काही स्तोत्राबद्दल, आता काही मी स्तोत्रातील ओव्यांबद्दल घेणार आहे. प्रश्न मुलांनी त्याच्याबद्दलही विचारलेले आहे. मन साफ सर्व माफ याचा अर्थ सांगावा.
पहिलं असं जसं आलो, आता आम्हाला तो याचा आंबेडकरचा काटा भेटला आणि त्याला मी शिव्या दिल्या वाटेल. आणि त्या आंबेडकरच्या काटा तो बोलणार नाही, कारण काय मन साफ आहे माझं. मी आंबेडकरच्या माझं काय त्याला विचार, तू काय काय उशिरा आला तुला कळते का? दोन खासदार स्टँडर्ड बरोबर काय दुसरं कोण बोलत त्याला आंबेडकरचं काढून म्हणून मारेल, पण त्याला म्हणजे ह्याचं मन साफ आहे माझ्याबद्दल, म्हणून तुमचं मन साफ आहे, तुम्ही शिव्या दिल्या ते हरकत नाही. म्हणून दादाजी देखील लोक, दादाजी आम्ही तुमची इतकी वाटतं आमचं काही करत नाही. मन साफ पाहिजे, साफ मन असल्यावर कळतं. तुमचे पतिदेव जर रागात बोलले तर तुम्ही विसरता ना याचं मन साफ आहे म्हणून हे सांगा. तुम्ही दररोज भांडणाला वेळेशी तर नवरा पण बोलला रागावते, काय रागवता का त्याच्यावर मग पुढं तुम्हीच सांगा.
काय
दोन प्रश्न आताच फोनवरती आले आहेत स्तोत्रवाचनाच्या रिलेटेडच.
काय
तर आता आपण म्हणालात की रोज स्तोत्रवाचन एका वेळेला शक्यतो करायचं, पण जर ते एका वेळेला नाही एकेच म्हणजे सेम वेळेला नाही झालं तर मग आपल्या मनात भीती निर्माण होते की आता माझं चुकतंय का, तर त्याबद्दल काय करावं?
हां,
एक तो आहे.
काही चुकत नाही, काही चुकत नाही, कळलं? चांगल्या गोष्टी जास्त वेळा काय चुकतं, पण जे करता ते सातत्यानं करावं. आता काय होतं, तीनदा तुम्ही केलं सातत्यानं, तीनदा जमत नाही, सातत्यानं एकदा जमतं. वेळ मिळाला तर करा, पण एक पहिलं सकाळचं उठल्यावर करणं हे अत्यावश्यक, ते सांग. नंतर तुम्ही वाचा की आणखी करा, वेळ नाही आपण आपण स्तोत्र वाचतो भलं आहे, सिनेमा बघण्यापेक्षा स्तोत्र वाचलं, दादांचं महात्म्य वाचलं, बस तुमची पॉवर वाढते, बस. त्याला काय तुम्ही दररोज करा असं नाही काही. चला
त्याचे अजून एक प्रश्न त्यांनीच विचारला आहे, अजून एक प्रश्न त्यांनीच विचारला आहे की स्तोत्र वेगवेगळ्या भाषेत आहे आणि आपण जेव्हा नेहमी संकटात असतो तेव्हा आपण पहिल्यांदा आपल्या मातृभाषाच आपल्या मुखात येते सद्गुरूंना आळवताना किंवा कोणालाही सांगताना.
काय हां
तर मग त्यांनी असं विचारलंय की आपण आपल्या मातृभाषेतून किंवा वेगवेगळ्या भाषेतून दादाजींना सांगितलं तरी चालतं का?
नाही, हो चालते ना. मातृभाषा आपण तमिळमध्ये झालं आहे, गुजरातीमध्ये झालं आहे, करा कुठल्याही भाषेत सांगा. आता आईला तुम्ही आई मा कोण बा असं म्हणतोय, शेवट कुठल्याही भाषेत आईला बोलत ती, आईला बोलता तर आईला तुम्हाला कळतं आईला कोणती भाषा वापरते ती कळते, कोणती भाषा मनात आली पाहिजे सांगा.
मी तुम्हाला खरं सांगतो, मला गुजरात लोकांच्या पाहिलं तरुण लहान असताना मग कळत नाही. ते म्हणतात आईला काय म्हणतात, बा कोल्हापूरच्या आम्ही तिथं बाचाबाची एकमेकाच्या बा नेहमी काढतात तिथं कोल्हापूरला, मग ते बाचाबाची वाटतं. अरे अरे मी सांगायचं, अरे आईला हे बा म्हणतात गुजराती, आपण हसू यायचं, पण ते आईला बा म्हणजे कळते मला आमच्या लोकांचं. मग आणि मी विचारतो त्या गुजराती बाईला कसं कळतं बा मला म्हणतात कसं? अरे तर मराठीत बा म्हणतात, आईला तिकडे बा म्हणतात. तसं भाषा कुठली असते ते मन साफ पाहिजे ना, पण सारं माफ साधा. पुढं
चित्तशुद्धीचा अनुभव घ्यावा.
कसला
चित्तशुद्धीचा अनुभव घ्यावा असं का म्हटले आहे? चित्तशुद्धी म्हणजे नक्की काय?
चित्तशुद्धी म्हणजे मनात वाईट विचार आणणं. वाईट विचार आला तर तो काढून टाकायचा. कसा करून काढायचा ते तुम्ही बघा आणि मग तुम्हाला कळेल. आपलं मन अत्यंत चांगलं आहे, पण आपल्या मनात तो हा राहुल तो होय मला माहीत आहे काय बोलतोय, हे मी माझे विचार, तो याचा मुलगा ते मला माहीतच आहे. ते ह्या कोणाप्रकारे मी वर्तमान, कारण दुसरं म्हणजे माझी गोष्ट म्हणजे आत्यांचे पुस्तक, आत्यांचे मासिक हे नवयुग किंवा मी वाचायचं नाही, त्याच्यात प्रत्येका दिवशी या तर ते माझ्या मला हा वाईट तो वाईट हे सोडून द्यायचं. तो माझ्याकडे आला तो खरोखरच चांगला आहे. या असं सुरुवात करायची की जग हे चांगलं आहे. आपण वाटतं लोक फसवणार आहेत, नाही, आपण चांगले असाल तो लोक फसवणार नाहीत हे तुम्हाला कळेल. तुमचं मन साफ ठेवा, मनात दुसऱ्याबद्दल भावना नको. सांगा, मी जर कोणाला काही सांगितलं आणि पुस्तक मागितलं तुम्ही परत ते केव्हा त्याला मला विचारणारे लोक आहेत, त्यापेक्षा कोण मी कोणाकडे काही मागतही नाही.
मागा
जा
माझं नाव मृणाली आहे.
काय
मृणाली. मृणाली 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 आहे.
बरोबर. पुढं
हां, मग मला विचारायचं आहे की जसं आपण स्तोत्र वाचतो त्याच्यामध्ये काही ओव्या अशा असतात जे आपल्याला कळतात, पण ते कळल्यानंतर आपल्या म्हणजे रोजच्या आयुष्यात ते वापरायच्या कशा?
आपोआप येणार ते दादाजीच तिच्या हृदयात येणार, ते आपोआप येणार, एकदम होणार नाही. तो वाचणार हळूहळू येणार, हळू. काय म्हणजे ती काय नाव तुझं?
काय नाही दरजे.
आणि नोकरी आ
मृणालिनी, मृणाल, मृणाल ठाणा नाही, त्याच्या पुढे राहतात. ऐरोली, ऐरोली, ऐरोलीवरनं आली आहे ती.
हां,
त्या ऐरोलीवरनं येताना ती आजी नाही, फक्त आजोबांबरोबर आली आहे ती आता.
पण ते खाणं वगैरे ते तुझी ओळखी आहेत काय?
हो हो, मुलुंडचे खानोलकर तू ओळखते ना?
आता ते बोलतात कधी कधी याच्याबद्दल.
हो,
तू स्तोत्र वाचत जा म्हणजे तुला आपोआप कळेल, एका दिवशी कळत नाही ती गोष्ट.
चालेल.
दररोज स्तोत्र वाचत जायला पाहिजे. सकाळी उठून दररोज स्तोत्र वाचायचे. कळलं नाही उद्या कळेल, परवा कळेल.
तिला एकदम सगळा अर्थ कसा कळला तो?
यहाँ पे जितने भी लोग यहाँ पर हैं, वो जब पूछने आएंगे क्वेश्चन तो आप अपना इंट्रोडक्शन पहले दीजिए, ठीक है?
मागा सद्बुद्धीच्या अलंकारा किंवा आपण दादाजींकडे सद्बुद्धी मागतो, यात सद्बुद्धी म्हणजे नक्की काय?
बुद्धी सगळ्यांनाच असते आणि ती बुद्धी म्हणजे काय, ती बुद्धी वाईटच असते हो. तो हा उभा राहिला, मी माझ्याकडे चष्मा आहे त्याचा कसा येतो, त्याचा चष्मा चांगला आहे ना, हां मग काय माझी बुद्धी विचार करते, त्याला मार आणि पोहे म्हणून कर, त्याला फसवाने कर. सद्बुद्धी म्हणजे चांगली सद्बुद्धी, ती चांगली बुद्धी असावी. बुद्धी सगळे आता सरकारी मंत्री सगळे बुद्धीचं पैसे बाई खातात आणि मग ते व्यवस्थित खेळ करतात, ह्याच्यात पैसे खर्च खर्च. ती बुद्धी खोटी आहे. बुद्धी खोटी असते की बुद्धी खोटी बुद्धी असेच विचार व्यवहार करतात. सद्बुद्धी खरी, सद्बुद्धी म्हणजे सद चांगली, ती मागायची. कळलं? जा पुढं.
अनंत नावांचा नावाडीहा Adaneshwar, याचा अनंत नावाचा नावाडीहा Adaneshwar याचा अर्थ काय?
हां हां म्हणजे काय, तुम्ही बरेच नावं घेतली, त्यांचं मुख्य म्हणजे Adaneshwar.
म्हणजे कुठली नावं?
ते जे नाववाले होते कोणी आहे त्या अडाणेश्वरांचा, ते बोटीतनं त्या बोटीत बसले होते आणि अडाणेश्वरचं नाव काय असं हे आहे. म्हणजे सगळ्या आनंद नाव Adaneshwar, Adaneshwar म्हणजे साक्षात परमेश्वर. कळलं? आनंदाचं दुसरी नावं घ्यायलाच नको Adaneshwar. तुम्ही बघा हे दादांचं करून, फक्त दादांचं नाव घ्या. पुढं
स्तोत्रात असे म्हटले आहे की भिल्लरूपे जर आला तर भिल्लरूपे जर आला तर ओळखणे कठीण, या ओवीचा अर्थ विशद व्हावा.
काय ते हे अडाणेश्वरांचंच आहे. काय आहे, तुम्हाला माणसंच ओळखता येत. आज तुम्हाला खरं शिव होता तो खरंच भिल्ल रूपाने आला तर त्याला हाकून देणार हे. मग त्याला कोणा तुमचं सांग की हा शिव आहे, हे आहे, हाकून द्या. परमेश्वर ओळख म्हणजे थट्टा नाही, अडाणेश्वराला ओळख म्हणजे थट्टा नाही. चांगला माणूस ओळख म्हणजे थट्टा आहे ही, लोक हे आहे. म्हणून Adaneshwar ओळखायचं म्हणजे तुमची त्याप्रमाणे तिकडे मिनिंग पाहिजे, भक्ती पाहिजे. आणि ती भक्ती करा तर दररोज करा तर तुम्हाला चांगली माणसं कळणार. तर चांगली माणसं पैशावाली, कपडे छानवाली, इथं दाढी वाढवणारी वगैरे अशी चांगली माणसं खोटी.
परमेश्वराची भक्ती करावी sadguru, हे तुम्हाला कळलं ह्याच्यात. म्हणून ते भिल्ल तो शिव आला, खरा शिव आला, तर हे म्हणून भिल्ल म्हणून हाकून काढलं, हाकून काढलं.
पण दादाजी, आज आत्ता तुम्ही असं सांगितलं की व्यवहारात जी मुलं म्हणजे माणसं आपल्या कॉन्टॅक्टमध्ये येतात तर ती चांगली यावी यासाठीही
याच्यासाठी तुम्ही फक्त sadguru स्तोत्र वाचा, तुम्हाला कोणी फसवणार नाही, फसवणं शक्य नाही.
स्तोत्र.
आणि ओम श्री आदर्श वाचायला चांगली माणसं तुम्हाला जवळ करणार नाही. पुढं
दादाजी, आपण स्तोत्राचं तर वाचन करतो, पण मग हे महात्म्याचं वाचन का करावं? महात्म्याचं वाचन केल्याने फक्त सद्गुरूंचा जीवनपट कळतो का त्याच्यातून अजून काही होत मिळतं?
नाही, sadguru जे करतात ना, sadguru काय केले कळतं आणि आपण त्यांचं स्मरण करतो. तर ती सद्गुरूची पॉवर जी आहे त्या sadguru तुमचं सारखं बघत असतात, सगळं बघत असतात आणि तुम्हाला त्यामुळं फायदा मिळतो. कोण बाबा आपण सद्गुरूचं करतो स्तोत्र ते sadguru कोण होते हे महात्म्यावरनं कळतं. सांगा पुढं आले.
स्तोत्रातल्या ओवींबद्दल कोणाला विचारायचं असेल तर प्लीज पुढे येऊन विचारा. जेवढ्या मुलांनी विचारलेले ते प्रश्न मी विचारले, अजून कोणाला विचारायचे आहे ओव्यांचे अर्थ, हिंदी असो वा इंग्रजी असो?
अहो स्तोत्र वाचत असेल तर तुम्हाला ओळ्या येतील त्यांना, स्तोत्र वाचत असेल तर.
दादाजी, इवन एका मुलीने विचारलं आहे की इंग्रजी स्तोत्र हे कठीण पडतं वाचायला, तर ते काही सोपं करता येईल का?
हा, ते आता इंग्रजी करणारा विचारा, का ज्यांनी इंग्रजी लिहिली त्याला विचारा. पहिल्यांदा स्तोत्र मराठीत होतं, पण लोक आमच्याकडे यायचे. नंतर हा एक त्याची चूक थोडीफार असेल की माझ्याकडे तेव्हा उच्च स्तरीचे इंग्लंडचे मी तिकडे राहत होतो, कुठं याला सचिवालयाच्या जवळच तिथं काय ते तर सगळे हायर काउन्सिल ते इंग्रजी तर ते लिहिलं असतात, ते इंग्रजी हायर आहे. मग आता कोणाला समजा कमी याच्यात लिहायचं तर लिहून टाका, पण तो सद्गुरूचा भक्त पाहिजे. बघा
अच्छा, म्हणजे भविष्यात हे होऊ शकतं.
हो, केव्हाही होऊ शकतो. सद्गुरूतून कुठे ज्यांना इंग्रजी व्यवस्थित येतं म्हणजे यांच्याकडे काय काय सांगायचं, ही आहे ना याची मुलगी बिड्याची करते, तिला बिड्याच्या का तिला सांग, ती करेल.
कृपाली.
पण तिचे पतिदेव आलेच का आता?
हो, आले आहेत दादाजी. ओमकार पेणी
ते लांब कुठे लावले, मला त्याला जवळ घ्यायचं आहे, त्यांना बोलव. मी तर मी जवळ घेणार, तू काय बोलीस तर मी जवळ घेणार.
जवळ या.
कुठे आहेत ते? हां, मग त्याला लांब का ठेवलेस तो?
आले आहेत, आले आहेत.
ते काय करतात त्याला इंग्रजी येते का त्याला? मग मग या या कुठे या या या. अरे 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 काय सज्जन आहे की तुला कसा काय इतका सज्जन झाला बोलायला तुला? काय केलं तू? त्याची करणी बिरणी केली असलीस.
बघा,
अच्छा, बरं. तुम्ही काय मी ऐकून घे, इंग्रजी काय ह्यांच्यावर देऊ दोघांच्यावर, तू कर जा, तू कर जा इंग्रजी साध्या लोकांना समजायचं. हां, मग करून घे, जा करून दे, सगळ्याच जाईल ते, जा कळलं जा. हां, आता पण दोघांनी एकमेकांचे हे करू नका, माझ्याकडे पाया पडायला आहे त्यांनी इथं दोघे आले म्हणून माझं पच इतके.
मग दोघं आले म्हणजे त्यांना काहीतरी अपेक्षा आहेच पुढची.
आणि मला एक सांगा, मला फक्त एक विचार, तुम्हाला इतक्या लांब का बसून येणं हे काय, ह्याचं काय काय मला सांगा. जवळ जवळ घ्या, जवळ लोक असा ना, बरोबर. <laughs> हे केव्हाही तयार आहेत हो, हीच लांब असू दे, जा चला. तर तुम्ही इंग्रजी करायचं काय तुम्हाला हे काय कुठे खूप आता नाही, पण इंग्रजी कुठे BA IPI मग तेवढं कोण द्या, तेवढं कोण द्या, कळलं, जा बघूया, मग तुम्हाला बघूया होणारच, जा.
Adaneshwar दादाजींना अडाणेश्वर नाव कसे पडले, त्याचा नेमका अर्थ काय? दादाजी तेच अडाणेश्वर ह्याचा न पडो विसर, त्याच्यामुळे त्याचं मूळ शास्त्र आणि परम काय आहे?
काय आहे आता तिथे देव पुष्कळ आहे, शिव, शंकर, विष्णू, आणि नवीन नाव काय लोक चंद्रकांत, सूर्यकांत. तर दादाजींनी सांगितलं, मीच दादाजींनी सांगितले जे नाव ठेवलं होते तुम्हाला, आम्ही अडाण्यांची, आम्ही अडाणी आहोत आणि तुम्ही आमचे ईश्वर. मूळ अडाणेश्वर ठेवलं, नाही तर त्यांचं नाव उकंडराव होतं. उकंडराव म्हणजे उत्कंठ, मंदिर भातलं खिरे ते लोक, ते उकंडराव. पण आम्ही आता जे उकंडराव नाव ठेवलं ते आमच्या परसोदकर सजीव म्हणजे अत्यंत सजीव अशा. पण त्या लोकांनी म्हटलं आपण उकंडराव कसं म्हणायचं, आपण नवीनच नाव ठेवायचं. मग अडाणेश्वर, अडाण्यांचं ईश्वर, मग ते अडाणेश्वर. आणि आपण अडाणी आहोत हे निश्चित, त्यांना सांगायला नकोच, सांगा पुढं.
ॐ श्री sadhguru Adaneshwar समर्थाय नमः.